माता रमाबाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. रहेनुमा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थातर्फे राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, फातेमा शेख, त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांची संयुक्त जयंती साजरी. दिनांक सात फेब्रुवारी रोजी रामनगर येथे रहेनुमा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थातर्फे राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, फातेमा शेख, त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांची संयुक्त जयंती निमित्त शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी रहेनुमा संस्थेचे अध्यक्ष तय्यब जाहीर शेख, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रमोद खरात, अभिषेक त्रिभुवन, सचिव सुशील वाघमारे, तृप्ती वाघमारे आदी मान्यवरांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. ब्युरो रिपोर्टर, महामाया न्यूज, जालना.